साहेब, 7 महिन्यामध्ये 241
साहेब सांगा ना.
नाही सर,
बळी पडलेले आहेत. NHRच्या या भोंगळ कारभाराच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. एक अधिकारी म्हणून काय सांगाल, काय सांगाल साहेब?
पुणे.
सर मी निवेदन घेतलेलं आहे, याचं वरिष्ठांना देतो आणि
नाही नाही नाही, 7 महिन्यामध्ये 281 बळी पडले या खराब रस्त्यांमुळे आणि एक अधिकारी म्हणून जबाबदारी तुम्ही घेणार आहे का?
सर आम्ही आपल्याला आत्ता आंदोलन हे निवेदन स्वीकारलं आहे, हे मी वरिष्ठांच्याकडे देतो आणि त्याप्रमाणे
प्रश्न आहे 281 बळी पडले, त्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार आहे, त्याचं उत्तर द्या.
सर त्याचं काय वरिष्ठांना आम्ही विचारतो आणि त्याप्रमाणे सांगतो.
अहो, बळी पडले विचारणार काय तुम्ही हो?
आजपर्यंत वारंवार ही आंदोलनं झालेली आहेत, पण NHAIनं आजपर्यंत कोणती सुधारणा केली या रस्त्यावर? दरवर्षी पावसाळ्यात हेच आंदोलन, हीच लोकांचा जीव जाणं हे कायम सुरू आहे. मग ह्याच्यावर NHAI काय करते एवढे वर्ष झाले?
3-3 फुटाचे खड्डे रोडमध्ये
चालू आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे. होईल
किती दिवस मेंटेनन्सचं काम सुरू राहणार आहे? दरवर्षी दरवर्षी पावसाळा येतो, दरवर्षी खड्डे पडत असतात, दरवर्षी आंदोलन होत असतात.
सर.
तुम्ही काय करता याच्यावर? बोला बोला साहेब, बोला बोला बोला.
नाही सर, मेंटेनन्सचं काम चालू आहे, त्याप्रमाणे होऊन जाईल.
मग काँग्रेसची मागणी तीच आहे आजच्या आंदोलनाची की जोपर्यंत मेंटेनन्स होत नाही, काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत टोल घेऊ नका लोकांकडून.
कुठे आहे मेंटेनन्स काम?
मग किमान ते तरी करणार आहात का तुम्ही?
वरिष्ठांना आम्ही विचारतो आणि त्याप्रमाणे सांगतो.
का प्रत्येक वेळी आंदोलनाचीच फक्त वाट बघत असतात? बोला.
मी तुम्हाला सांगितलं नाही,
आंदोलन झाल्याशिवाय खड्डे भरणार नाही असा विषय आहे का?
खड्डे भरण्याचं काम चालू आहे, चालू आहे सर, रोड चालू आहे, चालू आहे,
कुठे आहे? दिसत नाहीये यंत्रणा तुमची. सर्व्हिस रस्त्यांची इतकी वाईट अवस्था आहे. पाचवडच्या आता पुलाखाली गुडघ्या एवढा मोठा असं 50 बाय 50चा खड्डा आहे, काय कधी भरणार तो?
चालू आहे सर, मेंटेनन्सचं काम चालू आहे.
तर तुम्ही याच्यावर आत्ताच्या आंदोलनाच्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
सांगितलं ना, 8 दिवसात आम्ही ह्याचं उत्तर देऊ आणि पुढची ॲक्शन तुम्हाला सांगता.
स्थानिकांनी असं सांगितलंय की या ठिकाणी पूर्णतः सातारा जिल्ह्यातला MH 11 आणि MH 50 हा टोल स्थानिकांना माफ व्हावा, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
अहो, हा धोरणात्मक निर्णय आहे, तो वरिष्ठ त्या पातळीला घेतला जातो ना, धोरणात्मक निर्णय आहे तो. वरती आम्ही त्याप्रमाणे कळवू. हा हेच उत्तर आहे ना.
तर सुरुवातीला एक प्रश्न महत्वाचा आहे, 281 बळीला जबाबदार कोण?
सांगितलं ना तुम्हाला. आता त्याचं वरती
बळी गेले त्याला जबाबदार कोण ते सांगा. कोण? म्हणजे स्थानिक वाहन चालक जबाबदार का NHR जबाबदार का टोल प्रशासन जबाबदार कोण?
चला, मला वाटतं जाऊया आता.
नाही नाही, सांगा साहेब, सांगितलं पाहिजे तुम्हाला.
हो, आता काय उत्तर द्यायचं?
पळ काढून जाऊ नका, तुम्ही पळून जाऊ नका, सांगा
नाही नाही, याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं नाही, हे आपल्या सगळ्या भावना वरिष्ठ लेवलला कळवतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळवतो.
मग कंपनीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा का?
मी
काय नेमका तोडगा निघाला आता?
काय निघालं पुढं?
8 दिवसात आम्ही हे सर्व त्यांना कळवतो असं त्यांना सांगितले ना आम्ही.
यापूर्वी देखील अशीच आंदोलनं झाली होती खराब रस्त्यांच्या वर, असेच तुम्ही आश्वासनं दिली होती, काय सांगाल?
आज मेंटेनन्सचं काम चालू आहे, 8 दिवसात आम्ही कळवतो असं त्यांना सांगितलं. ठीक आहे, चला.
साहेब, ते
अहो, कॉड कॉड कॉड.